त्यांच्या मोठमोठ्या सभामध्ये गांधी कुटुंबियांची जी घराणेशाही आहे ती संपवली पाहिजे असा सातत्याने उच्चार करते. परंतु आता Raosaheb Danve एका ठिकाणी त्यांचा मुलगा उभा आहे भोकरदनला, परत इकडं आता मुलीसाठी प्रयत्न करतायत आणि इतर काही नेत्यांचे पण मुलं मुली कोणीतरी घरातले आहे. मग ही घराणेशाही नाही का ही?
मला आपल्या माध्यमातून हेच विचारायचं आहे, आपण पाहत असेल त्यांना पक्क माहीत होतं की आपली मुलगी जर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला तर तिला उमेदवारी भेटणार नाही. त्यासाठी त्यांनी मुलीला कुठल्याही पक्षात मागील एक वर्षभर जाऊ दिलं नाही आणि ऐन वेळेवरती आपला स्वतःचा असलेलं वेटेज वापरून, मी तर सांगतो मुख्यमंत्र्यांची पण इच्छा नव्हती या उमेदवारीबाबत, मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा कोणीतरी प्रेशर आणलं आणि ती उमेदवारी द्यायला लावली. आम्हाला हे सगळं माहिती आहे, माझ्या कन्नडच्या जनतेला पण माहिती आहे की ही उमेदवारी मुख्यमंत्र्यांना कोणत्या परिस्थितीत द्यावी लागली. आज जर आपण पाहिलं ती घराणेशाहीच आहे, फक्त ती पक्षात वापरता येत नाही म्हणून आपल्या पक्षातले मुलं दुसऱ्या पक्षात पाठवायचे आणि त्या पक्षावरती आपल्या पक्षातनं प्रेशर आणायचं आणि त्यांना उमेदवारी द्यायची. मला एक मी न्यूजमध्ये मागे एक बातमी बघितली, देशाचे गृहमंत्री म्हणतात की 2029ला आम्ही स्वबळावर लढू. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो ही त्याची तयारी आहे. आज स्वबळावरती 2029ला जरी त्यांना लढायचं असेल तर त्याची तयारी त्यांनी 2024 पासून चालू केलेली आहे. आणि आज आपण पाहत असाल की असे उमेदवार आयात करायचे, शिवसेनेत द्यायचे, शिवसेनेकडनं त्यांना उभं करायचं, म्हणजे ह्या जागा 2029ला निवडून आलेले लोक ऐन वेळेवरती भाजपमध्ये परत घर वापसी करतील आणि तिकडनं ते स्वबळावरती 2029ला लढतील, त्याची तयारी आहे. आणि त्यासाठीच रावसाहेब पाटील दानवे यांनी यांची कन्या या शिवसेनेत पाठवून तिला या ठिकाणी स्वतःचं प्रेस्टीज इश्यू वापरून तिला उमेदवारी देण्याचं काम केलंय.
या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय की पालकमंत्री अब्दुल सत्तारांचा काही रोल आहे बुवा? कारण की तिथं असं गणित ठरलेलं आहे की तुम्ही जर सिल्लोडमध्ये जर लक्ष घातलं तर भोकरदन आणि कन्नडकडं मी लक्ष देईल बुवा, असं त्यांचं एक वक्तव्य झालं होतं मागे.
या सगळ्या वावड्या आहेत, यातलं काही एक तथ्य नाही. माननीय अब्दुल सत्तार साहेब हे ठामपणे कार्यकर्त्यासोबत राहतात, आजही ते कार्यकर्त्यांसोबतच आहे. त्यांनी वेळोवेळी शेवटपर्यंत शिवसैनिकांचा विचार केला, त्यांनी शिवसैनिकांबरोबर खंबीर राहायचा विचार केला. ही जे काय विषय आहे हा रावसाहेब दानवेच अशा चुकीचे मेसेजेस त्यांच्याबाबत फैलवत आहेत. आज मला चांगले जाणे आहे की आमच्या शिवसेनेच्या एकाही पदाधिकाऱ्याला कधी अब्दुल सत्तार साहेबांनी हा संदेश दिला नाही की आपण याला मॅनेज करा, त्याला असं करा, याला हे करा. ही सगळी कामं रावसाहेब दानवे पाटील पहिल्यापासून करतात. आपल्याला चांगलं माहिती असेल की सिल्लोडचा जो उमेदवार आहे महाविकास आघाडीचा हा कोणी महाविकास आघाडीकडे पाठवला एक जग जाहीर आहे. आणि ज्याला पक्षाचं सिम्बॉल भेटलं त्या ठिकाणी आजही तुम्ही जर बघितलं तर सिल्लोडच्या सगळ्या मिटिंगा भोकरदनला होतात, सिल्लोडचे सगळे पदाधिकारी भोकरदनला बोलवले जातात. आजही भारतीय जनता पार्टीचे सिल्लोडचे सगळे पदाधिकारी तुम्ही बघत असाल तर मला वाटतं मशालीचं काम करतात, उघड उघड करतात. त्यामुळं कोण काय करतंय यात खरं काय हे आमच्या जनतेला चांगलं माहिती आहे.
नाही, अब्दुल सत्तार आणि दानवेंची जी मैत्री आहे ती बऱ्याच वेळेस तडजोडीचं राजकारण करते. तुम्ही लोकसभा सांभाळा, मी विधानसभा सांभाळतो किंवा असं ती त्या ठिकाणी चाललंय. परंतु हे जे चित्र सातत्याने मागील जो पराभव झालेला आहे त्यांचा लोकसभेच्या वेळेस, त्यापासून रावसाहेब दानवे आणि सत्तारांचं थोडं बिनसलंय. आता हे बिनसलंय तर याचा परिणाम तुमच्या मतदारसंघावरती होईल का भोकरदनवरती होईल का सिल्लोडवरती होईल, हे कसं सांगता?
नाही, हे जे चित्र आहे हे 100% आपण म्हणत असाल, परंतु मी आपल्याला सत्य सांगतो की महायुतीतले जे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे होते यांना कोणीही पाडायची गरज पडली नाही, त्यांना जनतेनेच पाडले, कारण जनतेला ते नको होते. आणि आजही मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की भोकरदनचं सीट सुद्धा पडणार आहे आणि कन्नडचं सीट सुद्धा पडणार आहे, कारण ह्या घराण्याची घराणेशाही जनतेने ठरवली की आपल्याला ही घराणेशाही संपवायची. त्यामुळं जनता ऑलरेडी 23 तारखेला त्यांचा निर्णय दाखवून देणार आहे.
आपल्याकडं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जबाबदारी होती तालुक्याची, आपल्या माध्यमातून बरंच काम झालेलं आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही काही प्रतिक्रिया घेतल्या ग्रामीण भागामध्ये स्त्रियांच्या आणि काही नागरिकांच्या, तर समोर तुमचं नाव येत होतं. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला डावलण्यात आलं असं वाटतंय का?
100% जे आमच्याकडे आयात केलेले उमेदवार आहेत यांनी फक्त लाडक्या बहीण योजनेचा फायदा आपल्याला मिळावा आणि यांना फक्त धनुष्यबाण हवा होता, यांना बाकी काही नको ना, यांना शिवसेना पाहिजे ना काही पाहिजे. तुम्ही जे म्हणता ते एकदम सत्य आहे. लाडक्या बहीण योजनेचा मी या कन्नड सोयगाव विधानसभेचा अध्यक्ष होतो. मी माझ्या माध्यमातून जवळपास 1,12,000 भगिनींना लाभ देण्याचा प्रयत्न केला. आम्ही प्रत्येक भगिनीच्या दारापर्यंत जाऊन त्यांचे फॉर्म भरून घेण्यापासून ते मंजुरी करण्यापर्यंत तर त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जाण्यापर्यंत सगळं काम शिवसेना असेल किंवा माझे पदाधिकारी असतील किंवा राष्ट्रवादीच्या आमच्या स्वातीताई कोल्हे असतील किंवा संतोष भाऊ कोल्हे असतील, आम्ही केलं. मला आपल्याला हे सांगायचंय की यांनी किती जरी आज मी बघतो यांचा प्रचार की लाडकी बहीण योजनेत आम्ही हे केलं ते केलं, मला आपल्या माध्यमातून त्यांना विचारायचंय, लाडक्या बहीण योजनेच्या पूर्ण 4 महिन्याच्या कार्यकाळात आपण एका तरी गावात गेल्यात का? एका तरी महिलेचा फॉर्म भरताना दिसल्यात का? किंवा एखाद्या महिलेचा फॉर्म भरल्यावर तिचे पैसे खात्यात आले नाही तर ते मिळवून देण्यासाठी कधी प्रयत्न केला का?
या मंडळींनी एकही लाडकी बहीण योजनेमध्ये कुठलंही काम केलं नाही आणि आता फक्त त्याचा मलिदा आपल्याला कसा मिळेल मतदान रूपी यासाठी त्या प्रयत्न करत आहेत. पण मला माझ्या कन्नड सोयगाव विधानसभेतल्या सगळ्या माझ्या भगिनींवर विश्वास आहे की त्या सगळ्या भगिनी त्यांच्या भावावर झालेल्या अन्यायाचा बदला 20 तारखेला मतदानातून दाखवून देणार आहे. आणि या ज्या यांची इच्छा आहे की लाडक्या भगिनी मला खूप मदत करतील, तर या भगिनी माझ्याकडे बघून यांना धक्का देणार आहे. त्यामुळे मला माझ्या भगिनी निश्चित या विधानसभेत.